नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे खोईन लावायला नदीमध्ये. तर माझ्यासोबत आहे रुद्र आणि इकडे आहे अमोल, नाश्ता करतोय तो.
हाय, सकाळी सकाळी नाश्ता
आता आत्ताच आलाय तो मुंबईवरून आणि चाललाय पहिला खोईन लावायला.
मुंबईवरून.
आणि पहिला नाश्ता करून आपण खोईन लावायला जाऊया खाली.
सकाळी सकाळी घावणे आपल्या आईने गरम गरम करून दिलेत.
सकाळ सकाळ कोकणातला नाश्ता, घावणे आणि चटणी.
Thank you I, thank you Abhi.
हा रुद्र इथे खोईन तयार करतोय. रुद्र, मग आता कुठे जाणार आपण आता खोईन लावायला?
खडके हो देवमालाच्या पुढे.
किती, एकच खोईन लावणार की दोन तीन आहेत?
एकच.
एकच, दोन तीन लावायच्या.
हम्म. दोन तीन आहेत बनवायला किती टाइम जातो बघ. ते चिवायचं बघ कितीला.
तुम्ही बनवले घरी?
मग मी काय इकडून पण ते हे करायला लागतं.
अरे अरे
पप्पानीच केलं.
अमोल तर नाश्ता करून झाला, आता आपण निघूया जंगलात जायला. जंगलात मग नदीवरती जायचं आहे.
Thank you.
हा जंगलातून नदीकडे जायचा रस्ता. कसा आला <laughs> प्रवास गावचा? अरे हा इकडे बसलाय राकेश खिडकीमध्ये.
झाली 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 झाली.
कधी आला?
आत्ताच येतो त्याच्याबरोबर एकदमच आलो आम्ही.
काय बोलतोय, सही आहे.
हा.
तू काय आमचं काय व्हिडिओ कॉल करतोस का?
हा काकी बसली आतमध्ये.
सरळ बघते माझा ते असाच अवतार बघ आधी हसतील लोक.
दिसणार दिसणार.
तू कधी आलाय?
भाकरी वाजते त्याचा कर व्हिडिओ.
झाला हप्ताभर मी इथेच आहे.
हो, मजा आहे तुझी यार.
वा, माझी मजा म्हणजे काय बोललो, मा चढणीच्या मासे तरी भेटतील बोललो, काय नाही भेटलं बोललो. पाऊसच नाही, काय नाही, पाणीच नाही.
पाणी नको.
चल जाऊन येतो आम्ही खाली.
हा, जंगलात बसलो होतो.
जंगलात आलेलो, जंगलात कुठे जंगल, कसलं जंगल, काय नाही, नदीवरती चाललोय खोईन लावायला.
काय काल गुरुवार होता, त्यामुळे माझी बॅटरी डाऊन होती,
हा अच्छा,
बॅटरी सगळं होतं पण काय करू शकत नव्हतं.
आता व्हिडिओमध्ये तू बोलतोयस तू.
टाकळा वगैरे पण आलाय बघ.
टाकळा मस्त आलाय. खाल्ली त्या दिवशी टाकळ्याची भाजी, दोन दिवस खात होतो.
छान टाकळा आला.
नाही इकडचं नको खाऊ तू, दुसरीकडचं खा.
देवळाजवळचं पण घेऊ शकतो.
आणि भेटते ना, निराटीत दिवस
काय बोलतोय?
हा
देवळाजवळचा वगैरे खा, निराटीतला खा, पण इकडचा नको खाऊ.
इकडं सकाळ सकाळ असतात,
हे कसं आहे, पाय वाटायचं आहे ना.
सकाळ सकाळ माणसं येतात.
जास्त टाकळांचा एकदम जास्त.
ही आमच्या गावची नदी.
अजून पाण्याच्या बाकी
अजून पाण्याचा प्रवाह नाही आलाय, पाणीच नाही नदीला, पाऊस पडलाच नाही पाहिजे असा.
डायरेक्ट नदीमध्ये उड्या मारायच्या डबकन डबक्यात
खोन लावायची, मासे पकडायची, मजाच मजा.
दुपारच्या ह्याला मजेत मजा. खाली बघून चाला एवढं मासे
पहिल्यांदा आलो इथे या साईडला. वरतून जायला खालून जाऊया रे रुद्र आहे खालून नका.
हाय.
व्यवस्थित आहे ना जायला?
परत पण वर परत वर यायला लागेल आपल्याला, परत वर यायला लागेल.
जाऊया मग.
पाचचा व्ह्यू बघ कसला दिसतोय. वळ मजा वाटते ना वहिनी. आपण
पोचलो अमोलच्या भावकीच्या मळीत. अमोल बसला इथे, काकाच्या मळीत पोचलो आम्ही.
काकाच्या काकाच्या.
आणि अमोलचा काका इथे फोडून घेतोय भात, मळी फोडून घेतात आहेत. कोकणात सध्या शेतीच्या कामांना वेग आलेला आहे, त्यामुळे आता सगळीकडे फोडणी वगैरे चालू आहे म- मळ्यांची. आणि वातावरण मस्त असं प्रसन्न असं झालं आहे, म्हणजे सगळीकडे हिरवळ, पावसाचं वातावरण.
चल बाबू रुद्र चल.
तीन.
अच्छा, हे भात लावला हा.
हा, हे पेरलेलं आहे, हे फक्त पेरलेलं आहे.
हे पेरणी करून घेतलेलं आहे भाताची.
सेंट्रल उभं राहतो.
अमोल चाललाय जोत धरायला, बघूया.
जाऊन हा, जाऊन.
पहिलाच काठी पाडला ना त्याने खाली. सावकाश सावकाश.
चौकात चौकात जाऊन दे, या आले. जाऊन दे, जाशील तसं जाऊन दे. चल तू ने.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत रुद्राचे पप्पा आणि त्यांच्यासोबत आपण चाललो आहे खोईन लावायला नदीवरती. हे रुद्राचे पप्पा,
माझे काका परव्या काका आमचे.
परव्या काका, आणि आम्ही चाललो आता खोईन लावायला.
मी असं माझं बांधणं पण कापायचं ना रे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय नदीवरती. ही आमच्या गावची नदी आणि इथेच आपल्याला खाली खोईन लावायची आहे. नदीला जास्त पाणी नाही आलं आहे, पण बघूया आता जेवढे मासे भेटतील तेवढे आपल्याला पकडायचे आहेत.
तिकडे आवाज येतो बघ, डब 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 डब.
हा ओझरे गावचा छोटासा वॉटरफॉल. काका तिथे खाली गेलेत मासे बघायला. अमोल इथे रेडी झालाय पाणी जायला.
ऑलवेज नुसतं मजा करायला आलो दोन दिवस. हा ये. आणि आम्ही सक्सेसफुल झाला उतरायला.
मित्रांनो, आता आम्ही आलो खाली वॉटरफॉल जवळ आमच्या, आणि काका इथे खाली पाळणा लावतात आहेत मासे पकडण्यासाठी, चढणीच्या माशासाठी. Hidden waterfall in Ozare! Hidden waterfall in Ozare! Come on, boy! Hidden waterfall! Hidden waterfall!
संपलेला वॉटरफॉल आमच्या गावामध्ये. खडकावरचा छोटासा वॉटरफॉल. अजून याला सुरुवात झाली नाहीये पाण्याला व्यवस्थित. पण पाऊस जसा वाढेल तसा याचा ते माणूस येऊ शकत नाही. आता तुम्हाला टाकत नाहीये, सॉरी.
आला
एन्जॉय.
आला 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 आला, भिजशील, भिजवू नको.
हा ओझरे गावचा हिडन वॉटरफॉल. तुम्ही कधी या, वर्षाच्या बारा महिने इथे पाणी असतं. कधी पण या, कधी पण एन्जॉय करू शकता. अमोल, कसं वाटतंय तुला इथे? अरे आओ ना यार, रुद्र पण आला आपल्यासोबत वॉटरफॉल मध्ये एन्जॉय करायला. Enjoy enjoy. मित्रांनो, आताच आम्ही धबधब्याखाली थोडीशी आंघोळ केलेली आहे आणि आता आम्ही चाललोय खोईन लावायला. तर हा धबधबा तुम्ही बघितला पाठीमागे, हा ओझरे गावचा धबधबा आहे. सुंदर असा धबधबा आहे. इथे वर्षाच्या बारा महिने पाणी असतं. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय खाली इथे खोईन लावायला. ही खोईन इथे ठेवली आहे काकांनी. आता काका जागा बघून येतात खोईन लावायला कुठे जागा आहे चांगली. तर सॉलिड मजा आली होती धबधब्याखाली. तर मित्रांनो, रुद्र हा खोईन लावतो इकडे आणि खोईन ही व्यवस्थित अशी दगडात लावून झालेली आहे. तर बघूया आता रात्री किती मासे याच्यात मिळतात. रात्री नाही म्हणजे संध्याकाळी आपल्याला जायचं आहे परत मासे चेक करायला याच्यामध्ये. बघूया किती मासे भेटतील ते. चला, खोईन लावता लावता मध्ये पावसाला पण सुरुवात झालेली आहे. चाललो आता आम्ही घरी. अमोलने गोळा केला आंबे.
पावसात भिजण्याची मजे. हा
तुफान.
इतर कोकणी लाईफ आहे, नाहीतर बाकी काय आहे बोललं. मस्त कोकणातला पाऊस. खायला आंबा पडलाय,
फिर भी खाएगा अभी.
याला पाऊस लागतोय.
दोन दोन मिनिटं बघ.
दोन मिनिटं पाऊस लागला, याला पाऊस लागला. रुद्र पावसाच्या पाण्यामध्ये एन्जॉय करतोय. गरम गरम पाणी आहे. बकऱ्या आल्या, बकऱ्या बकऱ्या बकऱ्या.
राखण गेला.
राखण द्यायला कशाला, रात्री सोय पण होऊन झाली आपली. गाबा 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 अब्बा.
कशाला बकरी पालन करू शकतो तर काय?
कशाला शेळ्या पाळल्या तुम्ही?
बकरी पालन सरकार बोलते आपल्याला करायला.
हे झालं पडून बाकी झालं. किती आहेत आता? वरती होते चार आहेत. अमोल कसा वाटला वॉटरफॉल मध्ये?
अं, शब्दच नाहीत माझ्यासमोर बोलायला.
मजा आली वॉटरफॉल मध्ये, मजाच मजा.
मजाच मजा. मुंबईचे रिसॉर्ट फेलच आपल्यासमोर.
रिसॉर्ट फेलच आहेत वॉटरफॉल समोर गावच्या. तर मित्रांनो खोईन वगैरे लावून आता आम्ही आलो आणि वॉटरफॉलमध्ये एन्जॉय केला आम्ही.
अप्रतिम.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.